काही प्रकार नाही. पवारसाहेब हे ज्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही 20-25 वर्ष राज्यात काम केलं आहे, ते वरिष्ठ नेते आहेत, ज्येष्ठही नेते आहेत, देशाचे आहेत, राज्याचे आहेत. आमची त्यांच्यासोबतची भेट पूर्णपणे सदिच्छा भेट होती, बाकी राजकीयदृष्ट्या काही नव्हतं. आणि तुम्ही जे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या बाबतीत म्हणताय, तर औरंगाबादच्या बैठकीमध्ये आपण 1 जूनच्या बैठकीमध्ये जे काही महाराष्ट्र राज्य समितीच्या वतीने म्हणजे MRSच्या वतीने कार्यकारिणीमध्ये निर्णय घेतला आहे की येणाऱ्या लोकल बॉडी म्हणजे जिल्हा परिषदा, पंचायत समित्या आणि नगरपालिका या पक्षाच्या वतीनं लढवल्या जातील. आणि पक्ष नवीन आहे, संघटना बांधणीचं काम चालू आहे, जिथं जिथं ताकद आहे तिथं तिथं आणि तिथल्या समविचारी पक्षासोबत आघाडी करून लढण्याचे अधिकार जिल्हा अध्यक्ष आणि त्या विभाग प्रमुखाला तिथली राजकीय परिस्थिती लक्षात घेऊन आम्ही दिलेला आहे. त्यामुळं MRS party या लोकल बॉडीच्या इलेक्शनमध्ये उतरणार आहे.
अण्णा, तुम्ही तुमच्याकडे शेतकरी नेते म्हणून पाहिले जाते आणि राष्ट्रवादीचे सर्वस्व शरद पवार साहेब सुद्धा हे शेतकरी नेते म्हणून पुढे आलेले आहेत. या संदर्भामध्ये आता जे शेतकऱ्यांचा जे कर्जमाफीचा मुद्दा होता आज चालू आहे, त्या संदर्भामध्ये काही चर्चा वगैरे झाली?
नाही, आम्ही कुठल्याही मुद्द्यावर आमची काही चर्चा झालेली नाही, कारण त्यांना माहिती आहे, कारण त्यांच्या आघाडीचा, किसान आघाडीचा मी 20 वर्ष अध्यक्ष होतो. आणि आज जी काही एकूण महायुतीच्या नेत्यांनी निवडणुकीच्या पूर्व महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांना जे काही आश्वासित केलं होतं की बाबा आम्ही तुमचं कर्जमुक्त करू किंवा तुम्हाला कर्जात ठेवणार नाही, ही आमची जिम्मेदारी आहे, आणि यावेळी मात्र ते पाळत नाही. आता विषय कसा आहे की त्यांची मेजॉरिटी आलेली आहे. आता परवा बच्चू भाऊ उपोषणा बस हे सगळे जे काही आंदोलनं चालू झाले हे आमची त्यांच्यासोबत चर्चा होते. पण आता माझं काय मत आहे की इथल्या आत्ताच्या राज्यकर्त्यांना एखाद्या चळवळीच्या आंदोलनाच्या माध्यमातून एखादा विषय त्यांनीच मान्य केलेल्या विषयाला बाबा तुम्ही याला करा असं म्हणल्यानंतर सुद्धा तितकी राजकीय सभ्यता उरली नाही. त्यामुळं मग असे विषय आणि आजची महाराष्ट्रातली राजकीय आर्थिक परिस्थिती दिवाळखोरीची आहे, पण शेतकऱ्यांना कर्जमाफी देणे किंवा कर्जमुक्ती करणे हा शेतकऱ्याचा अधिकार आहे. आणि हे आम्ही आज नाही, 1980 सालापासून प्रत्येक वेळी मी तर त्याच्या आघाडीवरला कार्यकर्ता होतो, पण एकेकाळी त्या काळामध्ये त्या काळचे राज्यकर्ते एखाद्या शेतकऱ्याच्या आंदोलनाला किंवा एखाद्या मागणीला शेतकऱ्याच्या गांभीर्याने घेत होते.
13 महिने जर दिल्लीच्या वेशीवर शेतकरी बसून 700 शेतकरी आत्महत्या शहीद होतात आणि तरी सरकार, केंद्रातलं सरकार त्याची दखल घेत नसेल तर या सरकारांमध्ये राज्याचा असो का केंद्राचा असो, शेतकऱ्याच्या प्रती अजिबात सहानुभूती नाही, शेतकऱ्याच्या प्रती कोणताही भाव नाही आणि कुठल्याही आघाडीच्या कुठल्याही घटकाच्या एखाद्या मूळ समस्येच्या प्रती त्यांची राजकीय सभ्यता निराकरण करावं अशी भावना नाही.
अण्णा, आता सध्याचं जे काय तर राजकारण
काही झाले किंवा लोकप्रतिनिधी दिशा नसताना काम करू लागले की मग त्याचा हा परिणाम असतो. तुम्ही विजन ठेवून हे होत नाही असं नाही, याला वैभव येते, याला भरभराट येते, याला बरं आपण डोळ्याने बघितले ना, अनेक दुष्काळी भाग पश्चिम महाराष्ट्रातले बघितलेत, अनेक भाग बघितलेत, हा पण तिथं वैभव तिथल्या तिथल्या राज्यकर्त्याच्या किंवा तिथल्या तिथल्या लोकप्रतिनिधीच्या परिश्रमातून विजेचा प्रश्न असेल, शिक्षणाचा प्रश्न असेल, सिंचनाचा प्रश्न असेल, दळणवळणाचा प्रश्न असेल, अनेक सोयीसुविधा उपलब्ध झाल्यात ना. या मागं स्वातंत्र्यानंतरच्या कालखंडात अनेक ठिकाणी ते केले तिथल्या लोक, पण ती दिशा देऊन, ते विजन आणि ते ध्येय ठेवून त्या मतदारसंघाप्रती लोकप्रतिनिधीनं काम करावं लागतं. आणि मला वाटते त्या तशा प्रकारच्या लोकप्रतिनिधीचा इथं अभाव आहे.
आणि लोहा कंधार तालुक्यातील जे शेतकरी आहेत त्याला दुबार पेरणीचं संकट येत आहे आणि इथले जे शासन आहे ना लक्ष व्यवस्थित घालत नाही, यावर आपण काय सांगणार?
आता कसं आहे, हे सगळे संकट जे आहेत ते शेतकऱ्याच्या पाचवीला पुजलेले आहेत. हो, आणि आपल्या जिथं नाही, आजच नाही, पाचवीलाच पुजलेत ना. आणि गेली अनेक वर्षापासून शेतकऱ्याच्या प्रती सरकारच्या, लोकप्रतिनिधीच्या, इथल्या इथल्या व्यवस्थेच्या, इथल्या यंत्रणेच्या काय भावना आहेत तुम्ही सगळ्या क्षेत्रात बघायला लागल्या. ते अत्यंत उदासीन आहेत. त्यांना माहिती आहे की हे एकत्र येत नाहीत आणि एकत्र आले तर त्यांना दंडुके लावून पळवायची सोय काढली. आता तर त्यांनी नवीन कायदा जनसुरक्षा आणायचं चालू केलं. म्हणजे आता म्हणजे रस्त्यावर धरणं धरायचं किंवा एखादी मोर्चा काढायचा, आता तुम्ही घरात बसा. म्हणजे पूर्वी RR पाटलानं कायदा केला की बाबा एखादी आंदोलनाच्या काळात काही एखादी ST बिष्टी फुटली तर त्याची नुकसान भरपाई त्या आंदोलनाच्या नेत्यानं द्यावं. ते धोंडा बिंडा मारला तर तुमच्या पत्रकारात कशी तरी पेपरला हेडलाईन येत गेली, ते बंद. आता म्हणजे सर्वसाधारण सामान्य माणसाला त्याच्या अन्यायाची वाचा फोडण्यासाठी जितक्या गळचेप्या करता येतील किंवा त्याच्यातलं जितकं बंडखोरी वृत्ती आहे किंवा त्याची चीड आहे ती सौम्य कशी करता येईल किंवा ती नष्ट कशी करता येईल आणि ते उगं मरण येत नाही म्हणून कसे पडून जगतील, अशाच पद्धतीची ही व्यवस्था प्लॅनिंगनं चालू आहे.